नमस्कार, मी रुपाली, Rupam रेसिपीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज मला अगदी अर्जंट अशी लाडवाची ऑर्डर होती. थंडीचे दिवस सुरू आहेत, त्याच्यामुळे आपल्याकडे ही लाडूची ऑर्डर सुरूच आहे. पण ही लाडूची ऑर्डर मला अगदी अर्जंट होती आणि आज मला मुगाचे, उडदाचे आणि डिंकाचे लाडू बनवायचे होते. त्यासाठी मी सर्व पूर्वतयारी करून घेतलेली आहे. मला खोबरं लागणार आहे, त्याच्यामुळे मी सुरुवातीला खोबरं किसून घेणार आहे. डिंकाचे लाडू कसे बनवायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, म्हणजे बल्क क्वांटिटीमध्ये पण मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि छोट्या क्वांटिटीमध्ये पण बनवलेले आहेत, तर ते आपल्या चॅनलवर आहेच. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देणारच आहे. हे लाडू बनवणार आहे ते मी अगदी साजूक तुपामध्ये, घरच्या तुपामध्ये बनवणार आहे. त्यासाठी मी लोणीपासून तूप तयार करते आणि त्याच तुपापासून आपण हे आजचे लाडू बनवतोय किंवा मी कुठलेही पदार्थ ज्यावेळेस बनवते त्यावेळेस घरी आपण लोणीकडून हे तूप बनवतो आणि अगदी फ्रेश तुपामध्ये आपण सर्व पदार्थ बनवत असतो. तर सुरुवातीला मी लोणी कडवायला ठेवलेलं आहे आणि त्याच तुपापासून आजचे आपण लाडू बनवतोय. एकीकडे आपलं तूप कडत आहे आणि दुसरीकडे सर्व तयारी आपली चालू आहे. आणि आपण जे सर्व साहित्य वापरतोय ते सर्व चांगल्या क्वालिटीमध्ये वापरतो. तर आज मी तुम्हाला मुगाचे लाडू आणि उडदाचे लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे. त्यासाठी सर्व साहित्य मी घेतलेलं आहे. मला काही ड्रायफ्रूट लागणार आहे, डिंक लागणार आहे, खोबरं लागणार आहे. मला थोडे खजूरचे लाडू पण बनवायचे आहे, त्यामुळे सर्व मी साहित्य काढून घेतलेलं आहे. दिवाळीचे जे मी पदार्थ बनवते त्यासाठी सुद्धा अशा प्रकारे तूप मी कडवून मगच त्याच्यामध्ये सर्व पदार्थ बनवत असते. तूप कडल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडंसं आपलं खाऊचं पान असतं ते टाकलेलं आहे, एक वेलची टाकलेली आहे, थोडेसे लवंग टाकलेले आहेत. तूप आपलं छान उकळलेलं आहे का किंवा कडलं आहे का ते ओळखण्यासाठी शेवटी मी थोडासा पाण्याचा शिंतोडा त्याच्यामध्ये टाकलेला आहे. अशी छान उकळी फुटली किंवा तडतड असा आवाज आला की आपलं तूप छान कडलेलं आहे असं समजावं. तशा प्रकारे आपलं हे तूप तयार झालेलं आहे. इथे मी 1.5 किलो मूग घेतलेले आहेत. तुम्हाला मूग पण दिसत असतील, अगदी अनपॉलिश आहेत.
म्हणजे मी कुठलंही कडधान्य किंवा डाळी जे वापरते ते अनपॉलिशच वापरते. तिथे आपण 1.5 किलो मूग घेतलेले आहेत आणि 1.5 किलो आपण इथे उडदाची डाळ घेतलेली आहे. उडदाची डाळ आणि मूग आपण स्वच्छ धुवून उन्हामध्ये छान वाळवून घेतलेला आहे. काही वेळेस बाजारामध्ये आपण ज्यावेळेस डाळी असतात त्याच्याला पावडर वगैरे लावलेली असते, म्हणून मी शक्यतो लाडवासाठी मूग आणि उडीद हे धुवूनच घेते. तर सुरुवातीला आपण मूग आहे ते छान खमंग भाजून घ्यायचे आहे. सुरुवातीलाच आपण मूग वगैरे छान भाजून घेतले तर लाडू करताना पीठ जास्त वेळ आपल्याला भाजायला लागत नाही आणि लाडू आपले खमंग पण होतात. तर अशा प्रकारे छान लाल होईपर्यंत आपण मूग भाजून घेतलेले आहेत. आता इथं आपण उडदाची डाळ भाजून घेणार आहोत. उडदाच्या डाळीऐवजी तुम्ही अखंड उडीदही वापरू शकता, त्याच्यामुळे सुद्धा लाडू खूप चविष्ट होतात. पण आपल्याला जे लाडू द्यायचे होते त्यांना उडदाच्या डाळीचेच लाडू हवे होते, म्हणून आपण ही पांढरी डाळ वापरलेली आहे. अखंड उडदाचे पण लाडू खूप सुंदर लागतात, नक्की ट्राय करून बघा. जसे आपण मूग भाजून घेतलेत तसेच उडीद पण भाजून घ्यायचे. आता इथं आपण खोबरं भाजून घेणार आहोत. तर 1.5 किलो मी मूग घेतलेले आहेत, त्यासाठी 200 ग्रॅम खोबरं घ्यायचं आहे. 1.5 किलो उडदाची डाळ घेतलेली आहे, त्याच्यासाठी सुद्धा आपण 200 ग्रॅम खोबरं घ्यायचं आहे. सर्व साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देणारच आहे. खोबरं पण छान खमंग होईपर्यंत आपण भाजून घेतलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये आपण तूप टाकायचं आहे आणि त्या तुपामध्ये आपण काजू बदाम घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत. तर 1.5 किलोसाठी आपण इथे 100 ग्रॅम काजू, 100 ग्रॅम बदाम, 50 ग्रॅम पिस्ते आणि 50 ग्रॅम आपण इथं अक्रोड घेतलेला आहे. 1.5 किलो मुगाच्या लाडूसाठी आपण 100 ग्रॅम काजू, 100 ग्रॅम बदाम, 50 ग्रॅम पिस्ते आणि 50 ग्रॅम अक्रोड वापरलेला आहे. आता त्याच कढईमध्ये आपण तूप टाकलेलं आहे अजून आणि याच्यामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक पण छान फुलेपर्यंत आपल्याला तळायचा आहे, कच्चा ठेवायचा नाही. थंडीच्या दिवसामध्ये डिंक खाल्लेला चांगला असतो, म्हणून मी 1.5 किलोसाठी 200 ग्रॅम डिंक वापरलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही सर्व साहित्य वापरू शकता, म्हणजे जसं खोबरं किंवा ड्रायफ्रूट. हे प्रमाण मी 1.5 किलोसाठी नेहमी ठेवते.
तर अशा प्रकारे आपण ड्रायफ्रूट तळून घेतलेले आहे, डिंक तळून घेतलेलं आहे. आता आपलं हे उडदाचं पीठ आपण छान जाडसर असं गिरणीमधून दळलेलं आहे. माझ्याकडे घरगुती गिरण आहे, त्याचं 4 नंबरची चाळण असते, त्या चाळणीमध्ये हे दोन्ही कडधान्य छान दळून घेतलेलं आहे. थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, 4 नंबरची चाळण. आता एक मोठी कढई मी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी सुरुवातीला मुगाचे लाडू बनवते. 0.75 लिटर तूप टाकलेलं आहे. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जे मुगाचं पीठ तयार करून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. आणि मी परत एकदा सांगते, मुगाचं पीठ किंवा उडदाचं पीठ आपल्याला थोडंसं रवाळ ठेवायचं आहे, खूप बारीक दळायचं नाही. तर छान असं खमंग होईपर्यंत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. जसं लागेल तसं तूप त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. अगदी फ्रेश तुपामध्ये आपण हे लाडू बनवतोय. छान खमंग होईपर्यंत आपण पीठ भाजलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल आता हे मिश्रण आहे ते तूप सोडायला लागलेलं आहे. अगदी हलकं होतं पीठ, कलर पण चेंज झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल. अगदी लाल होईपर्यंत आपण हे पीठ भाजून घेतलेलं आहे. तुपाचं प्रमाण तुम्हाला दिसत असेल, एवढं मिश्रण आहे ते पातळ झालं पाहिजे. आता एका कढईमध्ये आपण तूप टाकलेलं आहे, 0.25 किलो मी तूप टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये तूप गरम झालं की गूळ घातलेला आहे. तर 1.5 किलो आपण मूग घेतलेत म्हणून 1.5 किलो आपण गूळ घेतलेला आहे, म्हणजे समप्रमाण ठेवायचं आहे. आता थोड्या वेळ आपण गरम तुपामध्ये गूळ हलवत राहायचा आहे. गॅस आपल्याला बंद करायचा आहे. गूळ वितळायला लागला की आपण गॅस बंद करणार आहोत आणि छान गूळ वितळेपर्यंत आपण हे मिश्रण हलवून घेणार आहे. जास्त वेळ गॅस चालू ठेवायचा नाही, नाहीतर आपला गूळ कडक होतो आणि लाडू कडक होऊ शकतात. आता गूळ चांगला परतून घेतलेला आहे, वितळून घेतलेला आहे. गरम गरम हे आपलं मुगाचं मिश्रण आहे, त्याच्यामध्येच आपण हे टाकलेलं आहे आणि अगदी एकजीव करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जर गाठी वगैरे असतील गुळाच्या तर त्या मोडून घ्यायच्या आहेत. छान मिक्स करून घ्यायचं आहे. कलर किती छान दिसतोय ना. आता याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे, वेलची जायफळची पूड टाकलेली आहे. डिंक आपण इलेक्ट्रिक कटरमधून वाटून घेतलेला आहे, जास्त बारीक करायचा नाही आहे.
ड्रायफ्रूट टाकायचे आहेत, ते पण मी थोडेसे इलेक्ट्रिक कटरमधूनच बारीक करून घेतलेले आहेत. खोबरं खिसलेलं मी तसंच टाकलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आहे ते एकजीव करायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं गरम गरम असतानाच ह्याचे आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपले हे मुगाचे लाडू तयार करून घ्यायचे. शक्यतो मिश्रण गरम असतानाच आपल्याला हे लाडू बांधून घ्यायचे असतात, म्हणजे लाडू छान वळले जातात. अशा प्रकारे आपले हे मुगाचे लाडू तयार झालेले आहेत. खायला खूप छान लागतात, खूप टेस्टी लागतात, नक्की ट्राय करा. आता आपण उडदाच्या डाळीचे लाडू बनवूयात. जसे आपण अखंड मुगाचे लाडू बनवलेत तसेच उडदाच्या डाळीचे लाडू बनवून घ्यायचे. आता एका कढईमध्ये आपण तूप टाकायचं आहे. मुगाचे लाडू बनवूसपर्यंत आपलं तूप आळलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल थंडी आहे ना, त्याच्यामुळे तूप लगेच आपलं आळलेलं आहे. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जे उडदाचं पीठ करून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. उडदाचं पीठ आहे ते थोडं जरा जास्त वेळ लागतो भाजायला आणि छान लाल होईपर्यंत भाजायचं आहे. भाजायला अजिबात कमतरता करायची नाही आहे. कच्चं जर पीठ राहिलं तर लाडवाची चव बदलते. उडदाच्या डाळीला आहे ना असा थोडासा उग्रस वास असतो, म्हणून हे पीठ आहे ते छान आपल्याला अगदी खमंग भाजून घ्यायचं आहे, लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि उडदाच्या पिठाला थोडंसं तूप जास्त प्रमाणात लागतं मुगाच्या लाडूपेक्षा. आता पीठ आपलं छान भाजून झालेलं आहे, तुम्हाला दिसत असेल अगदी लालसर कलर झालेला आहे. आता एका कढईमध्ये आपण तूप टाकलेलं आहे. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये गूळ टाकलेला आहे. ह्याच्यामध्ये पण आपण समप्रमाण ठेवायचं आहे. 1.5 किलो आपण उडदाचं पीठ घेतलेलं आहे तर 1.5 किलोचं आपण इथे गूळ घ्यायचा आहे. आणि सेम प्रोसेस आहे. तूप छान गरम झालं, गूळ वितळायला लागला की गॅस बंद करायचा आहे आणि अगदी त्याच्या गाठी मोडीपर्यंत आपण हा गूळ वितळून घ्यायचा आहे. आणि पिठाचं मिश्रण गरम गरम असतानाच गरम गरम गूळ त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. अगदी व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपण हे जे लाडू बनवतोय त्याच्यामध्ये आपण तुपाचं प्रमाण अगदी व्यवस्थित वापरलेलं आहे किंवा ड्रायफ्रूट छान वापरलेले आहेत, भरपूर प्रमाणात वापरलेले आहेत, खोबरं वापरलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्या जी लाडवाची कॉस्ट आहे ते थोडीशी वाढलेली असते. कारण मी शक्यतो लोकांना चांगलं देण्याचा प्रयत्न करत असते, A1 क्वालिटीचा देण्याचा प्रयत्न करत असते, कुठल्याही बाबतीत कमतरता करत नाही. त्याच्यामुळे आपल्या सर्व पदार्थांची थोडीशी कॉस्ट जास्त वाटते लोकांना. पण आपण चांगलं प्युअर देतोय ना, मग आपल्याला असं वाटतं की लोकांनी तेवढी किंमत पण आपल्याला द्यावी. तर अशा प्रकारे आपलं सर्व मिश्रण आपण जसं खोबरं, ड्रायफ्रूट आणि डिंक ह्या मिश्रणामध्ये टाकून घेतलेलं आहे. थोडंसं मीठ टाकलेलं आहे. मी नेहमी गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकते, म्हणजे त्याला चव लागते. आणि अगदी छान व्यवस्थित हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे आणि ह्याचे पण आपल्याला छान लाडू वळून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपले सर्व लाडू तयार झालेले आहेत. डिंकाचे लाडू कसे बनवायचे त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेच, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेली आहे. तर आपले हे लाडू तयार झालेले आहेत, पॅकिंगसाठी आता तयार आहेत. तर छान असे खुसखुशीत आपले हे लाडू आहेत, तुम्हाला दिसत असेल अगदी सॉफ्ट लाडू आहेत. मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहेत. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला मग भेटूया असेच छान छान व्हिडिओ घेऊन.